तरी हैराण झालाय, मेटाकुटीला आलाय. आज सगळे ऊसाचं क्षेत्र असेल किंवा लहान लहान पिकं असलेली ही जळायला लागलेली ती का तर हे पाणी सोडल्यामुळं पाणी जसं जसं
कुंभेजा धरणग्रस्त शेतकरी आहे. सध्या गेल्या महिन्यामध्ये कंडारी शाखा कालव्याला पाणी सोडलं होतं. बरंचसं पाणी वायपट जात असल्यामुळे आम्ही 4-5 गावच्या लोकांनी साहेबांना निवेदन दिलेलं होतं.
बरं, नेमकी मागणी काय तुमची?
त्यांनी आम्हाला सांगितलं होतं 21 तारखेपर्यंत पाणी सोडणार आहेत, आम्ही 21 तारखेला आम्ही बंद करणार आहेत. आता 21 तीस संपून आता दुसरी 21 तारीख आली तरी पण ह्यांचं पाणी चालूच आहे. त्यांना त्यावेळेस आम्ही विचारलं होतं की पाणी तुम्ही कुठं कुठं सोडणार आहे. त्यांनी सांगितलं होतं आपल्या इंगोदेच्या डॅममध्ये एक आणि कंडारी शाखा कालवलं एक. मग मी म्हणलं तुम्ही साकत, आम्ही सगळ्यांनी म्हणलं की साकतमध्ये तुम्ही सोडणार का, तर ते काय म्हणले की बाबा आपल्या सीना कोळेगाव म्हणून त्या साकतच्या डॅममध्ये पाणी सोडण्याचा काहीच विषय नाही, कारण तो डॅम आपल्या प्रकल्पाच्या अंतर्गत येत नाही. फक्त आम्ही 21 तारखेपर्यंत पाणी सोडणार आहेत आणि परत बंद करणार आहेत. आता त्यांना विचारलं तर त्यांनी पाणी चालू केलेलं आहे, त्या अद्यापही पाणी बंद केलेलं नाही. आणि आता आम्ही शेतकऱ्यांनी एकरी 50-60-50-60 हजार रुपये खर्च करून ऊसाची लागणी केलेली आहेत आणि पाण्याच्या भरोश्यावर लागणी केलेल्या आहेत. कोणाच्या विहिरीला पाणी आता सध्या नाही. आणि उद्या जर समजा हे पाणी तळ्यातलं जर ह्यांनी जर संपून जर टाकलं तर आम्हाला ह्या 4-5 गावच्या लोकांना शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याशिवाय दुसरा काहीही पर्याय नाही.
राहणार खानापूर. आमच्या सीना कोळेगाव प्रकल्पामधलं पाणी उपचिता सोडून देत आहेत. आम्ही पाईपलाईन केल्यात, आम्ही सगळं शेतकरी जी जमलोय, आम्ही आत्महत्या करण्याच्या हिशोबाने जमलोय. जोपर्यंत ही पाणी बंद करीत नाहीत तोपर्यंत आम्ही इथनं उठणार नाही. आम्हाला काय शासन करायचंय ती करा. आमचा खर्च झालेला आहे, आम्ही 25-25 लाख खर्च केल्यात पाईपलाईन करून. आता 10-10 लाख रुपये ऊस लावायला बेनं एकात घेऊन सऱ्या काढून लावलेले, त्यामुळे आमच्यावर दुसरी वेळ कुठलीही नाही. कमीत कमी जून पर्यंत पाणी आम्हाला राहावं एवढा तरी आमचा हिशोब आहे. तर आजच आम्हाला 10-10 रोज 50 फूट 20 फूट नळी खाली टाकावं लागायला लागली. त्यामुळे आम्हाला आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय उरलेला नाही. आम्ही वांजा, खानापूर, कोंभेजा, डोमगाव, सोनारी, कवडगाव, डोंजा, आलेश्वर ह्या गावाची आमच्या शेतकऱ्याची बेहालत बेहालत करून ठेवली आहे. कुणी केली की ती आम्हाला कळूनही नाही. आम्हाला कळून येण्यासाठी आम्ही इथं आज उपोषणाला बसलेलो आहे. ज्यांनी सोडलंय त्यांनी आम्हाला सांगावा की बाबा तुम्ही बी खावा आणि लोकांना बी खाऊ द्या, ही एवढी आमची इच्छा आहे. पण लोकांनाच आम्हाला घालायला लागलं तर आम्हाला सांगायचं होतं ना, करू नका पाईपलाईन, ऊस लावू नका. आम्ही लावलं नसतं. कोण आहे ती आम्हाला दिसायला तर पाहिजे, कळायला पाहिजे ही पाणी सोडतंय कोण. आमच्यासाठी काहीतरी विचार करा ना थोडा तरी. आम्ही शेतकरीच, कष्ट रात्र दिवस करतोय, लाईट भेटत नाही, रातभर दारी हाटतोय आम्ही आणि आमच्यावर असले प्रसंग आलाय पाणी सोडायचा आणि रातच्याला लाईटी नाही, त्या फ्यूज जातोय 8 घंटे लाईट, त्यातनं बी सारखा फ्यूज जा, आमकं जा, ट्रिप कर, 6 तास लाईट हिटले तर धरणावर आम्ही काय करायचं? त्यातून बी आम्ही पळतोय, रात्र दिवस करतोय, त्यातनं बी पाणी सोडून दिले की पाणी सोडणार कोण हे आम्हाला कळून यावं आणि आमच्यासाठी बी विचार करा. आमचं एकच आहे, पाणी सोडा, परंतु आमचा विचार करून पाणी सोडा. महिन्यातून 5 दिवसाला पाणी सोडा, पण तुम्ही सोडलं म्हणजे महिना महिना पाणी बंद करीत नाही. 2-2 मोटर, 3-3 मोटर प्रत्येक कॅनलला चालू. काय आम्ही अन्याय केलाय? एक तरी थोडा दिवसाचा विचार करावा किंवा सोडावा 4 दिवस. हाय पाण्याचा प्रश्न आहे, आम्ही नाही म्हणत नाही, सोडा ना तुम्ही. ह्या कॅनल मध्ये 5 दिवस सोडा, त्या कॅनल मध्ये 5 दिवस सोडा, दुसऱ्या कॅनल मध्ये, पण तुम्ही ह्या पाईपलाईन वाल्याचा काहीतरी विचार करा ना.
नाव सांगा.
रामराव शामराव साबळे.